नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या आपल्या या विशेष चर्चेत. आज आपण जरा वेळेत मागे जाणार आहोत, तब्बल 30 वर्ष मागे. 1995 साली प्रकाशित झालेलं एक पुस्तक आठवतंय, BillGates यांचं The Road Ahead. त्यांनी प्रयत्न केला होता की 2025 साल, म्हणजे आपलं आजचं वर्ष, कसं असेल याचा अंदाज बांधायचा.
हो, आणि विचार करा, 1995 मधून आजचं जग बघणं, तेव्हाची परिस्थिती खूप वेगळी होती.
कशी होती तेव्हाची परिस्थिती?
म्हणजे बघा ना, इंटरनेट तेव्हा फार म्हणजे फारच नवीन होतं. जगात फक्त 0.4% लोक वापरत होते ते.
फक्त 0.4%? अविश्वसनीय.
हो, आणि स्पीड आजच्या तुलनेत काहीच नाही. म्हणजे आजच्या स्पीडच्या फक्त 0.1% म्हणा ना. कम्प्युटर्स, मॉडम्स, सगळं खूप हळू.
आणि लोकांना काय वाटायचं या इंटरनेटबद्दल?
अनेकांना तर वाटायचं की ही काहीतरी तात्पुरती फॅड आहे, जास्त काळ टिकणार नाही.
अच्छा, अशा वातावरणात गेट्स यांनी हे पुस्तक लिहिलं आणि ते खूप गाजलं सुद्धा, नाही का?
हो, प्रचंड. खूप प्रसिद्धी मिळाली, विक्री तर भरपूर झाली. एक मोठी घटना होती ती प्रकाशन विश्वात.
तर आज आपण काय करणार आहोत? आपल्याकडे काही स्रोत आहेत. गीक वायर, सोरघॅट्स, चेंग यांचे सारांश, विकिपीडिया यांच्या आधारावर आपण गेट्स यांच्या भविष्यवाण्यांचा जरा खोलात जाऊन विचार करणार आहोत. काय बरोबर ठरलं, काय चुकलं आणि या सगळ्याचा आज आपल्यासाठी काय अर्थ आहे.
नक्कीच. सुरुवात करूया का?
चला तर मग पहिला मुद्दा घेऊया इंटरनेटचा. गेट्स यांनी त्याला कसं पाहिलं होतं?
गेट्स यांनी इंटरनेटला माहिती हाताळणीत क्रांती घडवणारी एक मोठी शक्ती म्हणून ओळखलं होतं, हे महत्वाचं आहे.
पण त्यांच्यावर टीका पण झाली होती ना, की ते जरा उशिरा जागे झाले वेबबद्दल?
हो, झाली होती सुरुवातीला, आणि त्यांनी ते नंतर मान्यही केलं असं म्हणतात. पण गंमत म्हणजे त्यांनी पुस्तकाची हार्डबॅक आवृत्ती आल्यावर पेपरबॅक आवृत्तीसाठी बराच बदल केला, इंटरनेटवर जास्त भर दिला.
काय? अच्छा, म्हणजे त्यांना नंतर त्याचं महत्त्व अधिक जाणवलं.
अगदी. आणि जरी सुरुवातीला थोडी टीका झाली तरी पुस्तकात शेवटी त्यांनी इंटरनेटच्या ताकदीचा जोरदार पुरस्कार केला. अंतिम बाजारपेठ, संवादातील क्रांती असे शब्द वापरले त्यांनी. आणि यामागचा त्यांचा मूळ विचार महत्वाचा आहे की जेव्हा माहितीची देवाणघेवाण जवळजवळ शून्य खर्चात होते तेव्हा मोठे बदल होतात. ही शक्ती त्यांनी ओळखली होती.
आणि हे तंत्रज्ञान कसं पसरतं यासाठी त्यांनी काही संकल्पना मांडल्या होत्या ना, किलर ॲप वगैरे?
हो, किलर ॲप आणि सद्गुणी चक्र, व्हर्च्युअस सायकल. म्हणजे एखादा ॲप इतकं लोकप्रिय होतं की लोक ते वापरण्यासाठी ते तंत्रज्ञान स्वीकारतात.
आणि मग जास्त वापरकर्ते आले की अजून डेव्हलपर्स येतात, अजून ॲप्स बनवतात.
बरोबर, ज्यामुळे अजून लोक येतात, हे चक्र सुरू राहतं. ही कल्पना त्यांनी मांडली होती.
ठीक आहे, तर आता वळूया त्यांच्या काही अचूक ठरलेल्या अंदाजांकडे.
मला वाटतं वॉलेट पीसी हा खूप महत्वाचा अंदाज होता.
हो, वॉलेट पीसी म्हणजे आजचा स्मार्टफोनच जणू काही.
काय कल्पना होती त्यांची?
त्यांनी कल्पना केली होती एक अशा उपकरणाची जे आपलं पाकिट आणि कम्प्युटर दोन्हीची जागा घेईल.
म्हणजे त्यात काय काय असेल?
संदेश पाठवणं, वेळापत्रक, ईमेल, नकाशे, कॅमेरा, गेम्स, फोटो, नोट्स, सगळं एकाच ठिकाणी.
अरे वा! आणि किंमत?
किंमत पण सांगितली होती त्यांनी, $1000पेक्षा जास्त. आणि आज बघा, चांगल्या स्मार्टफोनची किंमत तेवढीच किंवा जास्त असते.
खरंच की, आश्चर्यकारक अचूकता आहे ही.
आहेच. पण गंमत म्हणजे मायक्रोसॉफ्ट स्वतः मात्र सुरुवातीला या स्मार्टफोनच्या शर्यतीत थोडं मागे पडलं.
असं का?
कारण त्यांचा भर पीसीलाच अजून लहान कसं करता येईल यावर होता, एक पूर्णपणे नवीन प्रकारचं उपकरण बनवण्यापेक्षा. पण गेट्स यांनी दिशा बरोबर ओळखली होती.
वॉलेट पीसी सोडला तर अजून काय काय बरोबर ठरलं?
अजून बऱ्याच गोष्टी आहेत. उदाहरणार्थ त्यांनी म्हटलं होतं की लहान मुलं स्वतःचे व्हिडिओ किंवा इतर मीडिया तयार करून मित्रमैत्रिणींसोबत शेअर करतील.
म्हणजे आजचं यूट्यूब, टिकटॉक, इंस्टाग्राम.
अगदी तेच. आज हे किती सहज झालंय.
हो ना. आणखी काही?
लोकेशन आधारित उपकरणं. म्हणजे तुमची वस्तू, समजा कॅमेरा हरवला, तर तो स्वतः संदेश पाठवून त्याचं ठिकाण कळवू शकेल.
अरे, म्हणजे फाइंड माय डिव्हाइस किंवा एअर टॅग सारखं.
तसंच काहीसं. तंत्रज्ञान एकमेकांशी कसं बोलेल आणि आपल्याला मदत करेल याची ती सुरुवात होती.
खरेदीबद्दल पण काहीतरी म्हणाले होते ना ते?
हो, तो पण एक रंजक अंदाज होता की तुम्ही सिनेमा बघताय, त्यात अभिनेत्यानं घातलेले सनग्लासेस आवडले.
तर ते तिथेच पॉज करून खरेदी करता येतील.
बरोबर. त्यांनी टॉप गनचं उदाहरण दिलं होतं. आज शॉपेबल व्हिडिओज किंवा जाहिराती ह्याच दिशेने जात आहेत.
खरंय. अजून?
बायोमेट्रिकबद्दल काही?
हो, बायोमेट्रिक ऑथेंटिकेशन, म्हणजे चेहरा ओळखून किंवा फिंगरप्रिंटने कम्प्युटर सुरू होणं, हेही सांगितलं होतं.
आणि रिमोट वर्क?
हो, तेही, की रिमोट वर्कमुळे ऑफिसची गरज कमी होईल, लोक हॉट डेस्किंग करतील, म्हणजे एकच डेस्क गरजेनुसार वेगळे लोक वापरतील.
हे तर आता किती खरं ठरलंय, विशेषतः गेल्या काही वर्षांत. अगदी. शिवाय e books, screen sharing, video चॅटवरून ग्राहक सेवा या सगळ्या गोष्टी आज अगदी सामान्य आहेत.
म्हणजे बऱ्यापैकी चित्र त्यांनी स्पष्ट पाहिलं होतं असं म्हणायला हरकत नाही.
हो, बऱ्याच बाबतीत. आता अशा काही अंदाजांबद्दल बोलूया जे तेव्हा कदाचित खूपच पुढचे होते, पण आता खरे ठरताना दिसत आहेत.
म्हणजे AI वगैरे?
अगदी बरोबर. त्यांनी त्याला सॉफ्टवेअर एजंट्स म्हटलं होतं.
सॉफ्टवेअर एजंट्स. काय कल्पना होती त्यांची?
कल्पना अशी होती की असे सॉफ्टवेअर एजंट्स असतील जे तुमच्या गरजा समजून घेतील, तुमची माहिती व्यवस्थापित करतील, तुमच्या वतीने कामं करतील.
हे तर आजचे AI assistant झाले की, सिरी, अलेक्सा, गुगल असिस्टंट.
अगदी. आणि मायक्रोसॉफ्ट स्वतः आता ज्या प्रकारे AIमध्ये गुंतवणूक करतंय, जसे AIला माणसांसारखी मेमरी देण्याचा प्रयत्न किंवा विंडोज रिकॉल सारखे फीचर्स, हे सगळं गेट्स यांच्या त्या मूळ कल्पनेशी जुळतं.
खुद्द गेट्स यांनी अलीकडे AIला माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा तांत्रिक विकास म्हटले.
हो, म्हणजे 30 वर्षांपूर्वी पाहिलेलं स्वप्न आता एआयच्या रूपात साकार होताना दिसतंय.
आणि हे AI फक्त तंत्रज्ञान नाही, तर त्याचा समाजावर, लोकांच्या भावनांवर होणारा परिणामही महत्वाचा आहे.
नक्कीच. त्यामुळे 2025 हे वर्ष एआयसाठी खूप महत्वाचं ठरू शकतं, असं जे तज्ज्ञ म्हणतायत, ते गेट्सच्या दूरदृष्टीला कुठेतरी दुजोरा देणार आहे.
हे झालं जे खरं ठरलं किंवा आता खरं ठरतंय त्याबद्दल. पण सगळेच अंदाज काही बरोबर आले नाहीत, बरोबर?
अर्थातच नाही. आणि गेट्स यांनी स्वतःच म्हटलं होतं की काही अंदाज नंतर विनोदी वाटू शकतील.
आणि वाटतात का काही अंदाज विनोदी?
हो, थोडेसे. जसं की लोकांना फुलांच्या रचनेचं लाईव्ह स्ट्रीमिंग बघायला खूप आवडेल.
हा, खरंच.
हो. किंवा वेंडिंग मशीनमध्ये आपला आवडता सोडा आहे की नाही हे आपण घर बसल्या ऑनलाईन तपासू शकू.
अच्छा, हे जरा जास्त स्पेसिफिक झालं.
हो, पण काही महत्वाचे अंदाजही चुकले. जसं की त्यांना वाटलं होतं की मोबाईलवर व्हिडिओ स्ट्रीमिंग खूप महागडं आणि दुर्मिळ असेल.
ना काही बघत असतो मोबाईलवर.
बरोबर. यामागचं कारण म्हणजे त्यांनी बँडविड्थ किती स्वस्त आणि वेगवान होईल याचा अंदाज बहुधा कमी बांधला.
म्हणजे डेटाची किंमत आणि वेग.
हो. तेव्हाच्या डायलअप कनेक्शनच्या जमान्यात आजच्या 5G स्पीडची कल्पना करणं खरंच खूप कठीण होतं. माहिती इतक्या सहज आणि स्वस्तात उपलब्ध होईल हे त्यांना अपेक्षित नसावं.
अजून कोणता मोठा अंदाज चुकला?
तो स्पेशल नॅव्हिगेशनचा, म्हणजे चित्रांवर किंवा व्हर्च्युअल जागेत क्लिक करून आपण कम्प्युटर वापरू. त्यांना वाटलं होतं हा मुख्य मार्ग बनेल.
पण तसं झालं नाही. आपण अजूनही कीबोर्ड, माऊस, टच स्क्रीन वापरतो.
अगदी. लोकांना तेच जास्त सोपं आणि थेट वाटलं. वापरकर्ते नवीन इंटरफेस कसा स्वीकारतील याचा अंदाज बांधणं नेहमीच अवघड असतं. गेट्स यांनी तंत्रज्ञानाच्या शक्यतेवर लक्ष दिलं, पण वापरकर्त्यांच्या सवयींचा अंदाज थोडा चुकला.
आणि ते कस्टम कपड्यांचं काय, बॉडी स्कॅन करून?
हा, तो अंदाजही खरा नाही ठरला. त्याची दोन कारणं दिसतात.
काय?
एक म्हणजे हार्डवेअरची, म्हणजे स्कॅनिंग मशीन आणि रोबोटिक्सची किंमत सॉफ्टवेअर इतक्या वेगाने कमी झाली नाही, ते आजही महाग आहे.
आणि दुसरं?
दुसरं म्हणजे लॉजिस्टिक्समध्ये क्रांती झाली. ई कॉमर्स कंपन्यांनी खरेदी आणि विशेषतः रिटर्न्स इतके सोपे केले की कस्टम कपड्यांची गरजच कमी झाली. हजारो तयार कपड्यांमधून निवडायचं, नाही आवडलं तर परत पाठवायचं.
अच्छा, म्हणजे एका समस्येवर वेगळंच उत्तर मिळालं बाजाराला.
बरोबर. तंत्रज्ञान एका दिशेने जात होतो, पण व्यावसायिक पद्धती आणि ग्राहकांच्या सवयी वेगळ्या दिशेने गेल्या.
आणि स्वयंपाकघरातल्या भिंतीवरच्या फोनचं काय? तो का टिकला नाही?
मला वाटतं तो अंदाज तेव्हाच्या परिस्थितीवर आधारित होता. लँडलाईन फोन तेव्हा महत्वाचे होते. मोबाईल फोन इतके शक्तिशाली आणि सर्वव्यापी होतील की लँडलाईनची गरजच उरणार नाही, हे तेव्हा कुणाला वाटलं असेल?
खरंय. आता थोडं व्यवसायावर आणि समाजावर काय परिणाम झाले याबद्दल बोलूया. गेट्स यांनी काय म्हटलं होतं?
त्यांनी ओळखलं होतं की इंटरनेटमुळे लहान कंपन्यांना मोठ्या कंपन्यांसारखीच संधी मिळेल, ग्राहक सेवा सुधारेल, ई कॉमर्स वाढेल.
आणि हे तर बऱ्याच अंशी खरं ठरलंय.
हो, नक्कीच. लहान व्यवसाय आज जगात कुठेही पोहोचू शकतात. ग्राहक सेवा बदलली आहे, ई कॉमर्स तर प्रचंड वाढले.
पण यात एक अनपेक्षित गोष्ट घडली.
काय?
ती म्हणजे गुगल, फेसबुक, ॲमेझॉन सारख्या मोठ्या कंपन्यांचं वर्चस्व. गेट्स यांनी समान संधीची कल्पना केली होती, पण प्रत्यक्षात या मोठ्या प्लॅटफॉर्म्सनी म्हणजे ॲग्रिगेटर्सनी बाजाराचा मोठा हिस्सा मिळवला.
आणि ऑनलाईन कंटेंटसाठी पैसे मिळवण्याबद्दल काय म्हणाले होते?
त्यांनी म्हटलं होतं की ते कठीण असेल आणि हा अंदाज खूप मोठ्या प्रमाणावर खरा ठरलाय.
हो ना, आजही माहिती मोफत ही अपेक्षा खूप आहे.
अगदी. जाहिराती, सबस्क्रिप्शन्स आहेत, पण अनेक कंटेंट क्रिएटर्ससाठी पैसे कमावणं आजही आव्हान आहे, कारण हे मोठे प्लॅटफॉर्म्स जाहिरातींच्या कमाईचा मोठा वाटा घेतात.
आणि सामाजिक परिणाम, त्याबद्दल काय भाकीत होतं?
हो, त्यांनी जागतिक संस्कृतीविरुद्ध स्थानिक संस्कृती यातील संभाव्य तणावाचा उल्लेख केला होता आणि इंटरनेटवर जास्त अवलंबून राहण्याचे धोके पण सांगितले होते.
आणि ते तर आज आपण बघतोच आहोत.
हो, जग जोडलं गेलंय, पण त्याचबरोबर इको चेंबर्स, चुकीची माहिती पसरणं यासारख्या समस्या पण आहेत. आणि इंटरनेटवरचं आपलं अवलंबित्व तर इतकं वाढलंय की त्याचे फायदे तोटे यावर सतत चर्चा सुरू असते.
तर एकंदरीत काय म्हणता येईल? ह्या सगळ्या चर्चेचा सारांश काय?
म्हणता येईल की 1995मध्ये BillGates खरोखरच खूप दूरदृष्टीचे होते. विशेषतः वॉलेट पीसी म्हणजे स्मार्टफोन आणि सॉफ्टवेअर एजंट्स म्हणजे AI बद्दलची त्यांची कल्पना अफाट होती.
जरी काही अंदाज चुकले असले तरी.
हो, काही अंदाज चुकले, विशेषतः बदलाची गती आणि लोकांच्या सवयींबद्दल. आणि सुरुवातीला त्यांनी वेबचा प्रभाव थोडा कमी लेखला असेलही, पण त्यांचं पुस्तक आणि विचार एकूणच खूप महत्वाचे ठरले.
अगदी. आणि पुन्हा त्या मूळ मुद्द्यावर येतो आपण.
कोणता?
तो माहिती हाताळण्याचा आणि वितरणाचा खर्च कमी होणं हेच बदलामागचं मुख्य इंजिन आहे, हे त्यांनी ओळखलं होतं.
बरोबर. आणि हे तत्व समजून घेणं महत्वाचं आहे, कारण ते आपल्याला केवळ काय बदललं हे नाही, तर ते का बदललं हे समजायला मदत करतं.
अगदी सहमत. आणि आता जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. गेट्स यांनी 1995मध्ये लिहिलं होतं की आजपासून 25 वर्षांनी म्हणजे 2020मध्ये माहिती महामार्ग काय काय वाहून नेईल याची कल्पना करणं आपल्याला तितकंच अशक्य आहे जितकं अश्मयुगीन माणसाला आजच्या जगाची कल्पना करणं.
तर आज आपल्यासमोर प्रश्न आहे. आज आपल्याकडे AI आहे, प्रचंड कनेक्टिव्हिटी आहे. याच्या आधारावर पुढच्या 25-30 वर्षात असं काय काय होऊ शकतं? कोणते नवे ॲप्लिकेशन्स, कोणते नवे व्यवसाय, कोणते सामाजिक बदल ज्याची आपण आज कल्पनाही करू शकत नाही.
विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?
नक्की.